थंडी होईल ना कमी आता झांगो?
होईल ना कमी थंडी, पण असतेच ना थंडी आता. याच्या लोक काय म्हणते ते शिमग्या लोक थंडी असतेच. काय म्हणतं गजानन, कुठे चालला? काय नाही, ते जानकीराम भाऊच्या वावरात चाललो कांदा पाहायला द्यायचा. कांदा मस्त जोरदार आहे म्हणते द्यायचा, येतो पाहून. काऊन तुझ्या वावरात नाही रे कांदा?
मावारात आहे कांदा, पण त्याचाच झाला ना वांदा.
हा, तुझ्या वावरात आहे ना कांदा?
हा, कांदा बरोबर नाही ना मावारातला, काय ते रोग आल्यासारखा झाला ना त्याच्यावर. म्हणून म्हणलं ते जानकीराम भाऊचा कांदा लय जोरदार आहे म्हणते. काय फवारलं काय नाही, कोणत्या कृषी सेवा केंद्राकडून आणलं, त्याला विचारा लागेल ना माहिती, आणि घेऊन या लागेल मला बी, नाहीतर वाया जाचा मायराचा कांदा.
बरं जाय मग, ये पाहून कसं आहे ते, आपल्याला अनुभव येते काय फवारले त्यांना काय नाही ते.
हो रे हो, ये जाऊन पाहते कसं काय आहे ते. तुझ्या कांदा जरासा जमला पाहिजे. हो ना, म्हणून तर म्हणलं जाऊ बा, त्याचा अनुभव काय आहे, काय फवारलं काय नाही हे आपल्याला समजते. दुसऱ्याला विचारा लागेल ना, विचारल्यानं का आपलं नुकसान होते का, का कमीपणा वाटते आपल्याला विचारण्या. जानकीराम भाऊ का परका माणूस आहे का आपलाच माणूस आहे, तर त्याला विचारतो बा कोणाच्या सल्ल्यानं औषध आणली, काय आणली, कसा काय तुमचा कांदा जमला, हां त्याला विचारतो. मग मला फवारायला सहभागी होते. मग भल कोणता फवारायला पुरत नाही ना, लोकांच्या अनुभवातून फवारावं आपण. हो ना, बरोबर आहे ना, बरोबर आहे ते.
कांदा मुळा भाजी अवघी विटाई माझी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी अवघी विटाई माझी.
अरे बोला जानकीराम भाऊ, काय चालू आहे?
काय नाही बा, बरा झाला वावरात तू बाय.
आलो ना, कांदा पाहायला आलो तुमचा. हं? कांदा पाहायला आलो, कांदा जोरदार आहे जोरदार आहे म्हणे. तर म्हणलं चला बा यावं पाहून, आपला काही कांदा जमला नाही. जानकीराम भाऊनं काय फवारलं काय नाही हे ते विचारावं म्हणलं जानकीराम भाऊले, म्हणून आलो मी.
बरं आला ना, बरं आला ना. तू आता कांदा जोरदार असेल रे, काहून काही नव्हतं.
नाही ना राजा, मा कांदा नाही ना जोरदार, मला तर वाटते फसलं कांदा टाकून, मा कांदा नाही जमला, म्हणून तर आलो मी. म्हणलं चला बा जानकीराम भाऊचा वावरातला कांदा जोरदार आहे म्हणते, म्हणून आलो मी.
बरं आला ना, बरं आला ना.
हो, काय करता मग?
बरं आला ना बा, आमचं भाग्य तू आमच्या वावरात नाही आला, भाग्य आमचं समजतो आम्ही तर.
भाग्य कसं काय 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 एवढा काय लयच मोठा माणूस आहे का राजा मी?
अरे पण मेहनत लय आहे तुझी, हा? मेहनत आहे ना. मापेक्षा वावर तुझे हलकं असून तू कांदा हे ते पीक जोरदार घेत, मेहनत आहे ना तुझी.
हो ते आहे बा, मेहनत करावंच लागते मग काय करता. कांदा म्हणलं लय जोरदार जमला ना तुमचा, हिरवागार दिसते ना कांदा राजा, हिरवा कच आहे ना कांदा तुमचा, चमकून राहिला ना, लकलक करते ना.
हो खरी गोष्ट आहे तुझी, खरी गोष्ट आहे. जोरदार कांदा आहे माझ्या यंदा.
काय फवारलं तुम्ही, कोणतं औषध फवारलं म्हणलं सांगा ना, कोणतं औषध आहे ते फवारतो ना मी.
तू एक काम कर, मी सांगतो तिथे जाय, तू बार्शी टाकळीला जाय, ते शामभाऊचं कास्तकार कृषी सेवा केंद्र आहे, त्याले विचारतो औषध, कांद्यावर कोणता रोग आहे काय आहे, त्याला सांगितलं की ते बरोबर औषध देते तर. आणि ते जर का तो कांद्यावर फवारलं की मग पाय कांदा कसा तुया हिरवा कस दिसते ते, मा कांद्यासारखाच तुया कांदा होईल. माय कांदा तसाच झालता पहिले, मी त्याच्या जवळून औषध आणलं, फवारलं आणि तवा कुठे कांदा जमला बाबू.
एक नंबर औषध आहे ते, फवारलं की बस कांदा पाहायचं कामच नाही. कोणत्याही कोणत्याही पिकावरलं औषध ते कास्तकार कृषी सेवा केंद्रावर भेटते बार्शी टाकडीले.
हो ना, आजच जातो मग मी कास्तकार कृषी सेवा केंद्रावर. काही नंबर गिंबर असेल तर द्या ना, त्याचा फोन नंबर असेल तर.
हो ना, आहे ना, नंबर आहे, नंबर पाठवत आहे मला त्याचा.
द्या बरं मग, सांगा बरं, सांगा बरं नंबर सांगा बरं मग त्याचा.
चालकेन तोंड पाठवत आहे ना. कास्तकार कृषी सेवा केंद्रावरून हमेशाच माल आणतो मी. हा, म्हणून तर माझी पिकं जोरदार असते, तर लोक म्हणते आवरेज कसं काय येते तुमच्या पिकाले.
हो ना, सांगा ना.
8830498672.
8830498672 नाही?
हो.
आता फोन लावू का इथून?
फोन लावल्यापेक्षा तू डायरेक्ट दुकानावर जाय, त्याला सांग असं असं आहे ते, नाहीतर एखादा कांद्याचं झाड उपटून ने, त्याला दाखव, असं असं झालं म्हणा बा, त्याच्यावर ते बरोबर औषध देते. तर इथून काय हिकात्या करतं.
हो, तसंच करतो, इथून हे कार्य करायला पुरत नाही. बरं येतो मग जानकीराम भाऊ मी. हां.
होय ना, ये. तिकडे बियाचा बी कांदा आहे, जाता जाता रस्त्यावर आपला बियाचा कांदा आहे, ते बी पाहून घेतो.
हो ना, ना पाहतो ना, पाहतो ना मी. हो साहेब, राम राम.
राम राम, बोला.
आपला कांदा आहे, कांद्यावर आली बिमारी, तर त्याच्यावर कोणतं औषध फवारावं, काय फवारावं, त्यासाठी आलो बा. ते आमचे जानकीराम भाऊ आहेत की नाही आमच्या गावाचे, तुमच्याजवळून हमेशा औषध नेत येतं, तर ते म्हणत बा कास्तकार कृषी सेवा केंद्रावर जाय म्हणत बार्शी टाकलेले आणि तिथून आणा म्हणत औषध, म्हणून आलो मी.
कांद्याचा फोटो गिटो असेल मोबाईलात तर दाखवा ना तेवढा.
काय हरकत नाही ना, दाखवतो ना.
मग काय हरकत नाही, फोटो पाहिला की बाद तुम्हाला औषध देतो, तुमचा कांदा जमून जाईल. हां, एकदम गॅरंटीवर मग औषध घेऊन जा तुम्ही.
बरं बरं, काही हरकत नाही ना.
कांदाच नाही, कोणत्याही प्रकारचं पीक जर असेल तुमच्या वावरातनी तर त्या पिकावर कोणत्याही प्रकारची बिमारी असेल तर त्या बिमारीसाठी औषध आमच्या कास्तकार कृषी सेवा केंद्र बार्शी टाकळी या ठिकाणी भेटून जाईल.
काय हरकत नाही ना, बाकी कास्तकाराला सांगतो ना मी, तर द्या मग आपल्या कांद्यासाठी औषध.
बरं बरं, लगेच.
हो ना राजा, मी लय टेन्शनमध्ये होतो ना कांद्याच्या, मला जाते का वाया कांदा बा.